ॲक्च्युली आज आम्हाला खूप लेट झालेला आहे. आज आम्ही लोक कोकणी पाड्याला वरती जाणार होतो, हिलवरती, परंतु आज आम्हाला लेट झाल्या कारणाने आज आमचं प्लॅनिंगच पूर्ण चेंज झालेलं आहे. सो आज आम्ही कोकण कोकण या ठिकाणी चाललेलो आहे. थोडं लेट झाल्या कारणाने माझ्यावरती आमचे माने आहेत, आज गाडी चालवत आहेत.
सांगा, शंभर एक गाड्या निघाल्या.
<laughs> शंभर एक गाड्या नाही निघाल्या, तीन गाड्या आहेत या ठिकाणी. या यांच्यामुळे लेट झालेला आहे. आमचे जे पवार साहेब आहेत लेट आले, त्यांनी लेट कॉल केला, <laughs> याच्यामुळे आम्हाला लेट झालेला आहे.
लेट उठवलं, लेट उठवलं.
हा, याने आम्हाला लेट उठवलं. ऍक्च्युली आमचा प्लॅनिंग होता आज कोकणी पाड्याचा हिलवर जाण्यासाठी, पण लेट झाल्या कारण जिम्मेदार
कोकणी पाड्यावर
हा
कोकणी पाड्यावर तरी
हो.
गणितच चेंज.
कोणाची चाकं उलटी फिरली?
हा,
कोणाची चाकं उलटी फिरली?
त्यांना माहिती ज्यांची फिरली ते.
नाही, मला तुमचा फोन आला बरोबर साडे झाला.
हा, मग तरी यायचं ना.
अरे मी मी मानेवरती होतो, बोल माने करतील माझ्या तर.
आम्ही नेक्स्ट टाइम काय डिसाईड केलं माहिती आहे? आता दहा माळा टेन फ्लोअरने जर ठरलं तर कुणासाठी थांबायचं नाही, निघून जायचं.
हा हा,
नाही नाही, असं नाही करायचं. जो सगळ्यात
अरे मग
मग फायदा काय मग?
लास्ट नाही, जो लास्टला येईल ना तो येताना ट्रीट दे.
हा
नाही, कसलं ट्रीट नको ती ट्रीट.
खाली सगळ्यात लास्ट येईल तो ट्रीट दे.
नाही नाही नाही, चुकीचं आहे
आपण जाऊया, आपण जाऊया. हे सगळे बोलले तर आलं तर लक्ष नाही.
हे, रॉंग आहे, रॉंग आहे, चुकीचं आहे.
तिकडे पोचल्यावर कॉल करायचं. हा,
ऍक्च्युली आजचं आमचं प्लॅनिंग पूर्ण चेंज झालेलं आहे. आम्हाला जायचं होतं दुसरीकडे, नाही आलो आम्ही भलतीकडे आलेलो आहे. तर आमचे पवार साहेबांनी आम्हाला कॉल केला सर्वांना, चुकी आमची झालेली आहे. भाऊ मी घेतला माझ्यावरती का, माझ्यावरती घेतला आमच्यावरती, त्यावर थोडं लेट झालेलं आहे.
तुमचा चिल घ्या.
मानेंनी लेट केलं जरा थोडं या काय याच्यामध्ये येण्यासाठी.
थोडं नाही हो, थोडं नाही, सगळ्यांना समान बोला.
हा मग पूर्ण हा बरं, चला चला, मी पण कारणीभूत आहे, मी ॲग्री केलाय की माझ्यावर लेट झालंय.
म्हणजे नेक्स्ट टाइम तशी चूक होणार नाही.
नाही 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 हा हा डन डन.
नाही, पेनल्टी लागेल याला, याच्यासाठी पेनल्टी लागेल.
आता जो काय लेट येईल तो बाकीचा खर्च करेल. लेट.
आठ आठ काय पॉन.
हम्म मस्त एकदम शांत बघा ना, निसर्गाच्या सानिध्यात शांत. काय हा हो तिकडे बघा. शांत निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर ठाण्यामध्ये खरोखरच आपल्या उपवनला नक्कीच भेट द्या. खूप शांत असं. Okay, done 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 done. नेहमीप्रमाणे आज आमचं का जो उपवनचा उपवनला जाऊन आलो आम्ही आणि आता आम्हाला फ्रेश वाटण्यासाठी आम्ही या ठिकाणी चहा घ्यायला आलेलो. आम्ही चहा आणि कॉफी घेतोय आम्ही लोक आता.
ये ऑफिस डालना बंद किया क्या?
त्याचबरोबर पवार साहेबांनी काय टेस्ट म्हणून आम्हाला पाव घेतलेला आहे आणि खरोखर हा पाव गोड आहे, खूप छान आहे.
डालना बंद किया.
जर खायचं असेल चहावरती कॉफीवरती खूप छान मस्त पाव, चहा कॉफी आणि पाव, बरोबर ना? खरोखरच खूप. माझी अजून कॉफी आलेली नाहीये. सेठ मेरा कॉफी हुआ क्या?
वन पाव.
गोड पाव, गोड पाव आहे ना, गोड पाव आहे या ठिकाणी. पाव खूप छान आहे खायला. कॉफीवरती आम्ही घेतोय.